शक्तीपीठ महामार्गाला पवनार्थी पत्रादेवी मान्यता दिली असं आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठरलंय अर्थात त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचाही समावेश आहे पण बाराच्या बारा, बारा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा याला तीव्र विरोध आहे महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ म्हणजे महाराष्ट्राचं मालक नव्हे महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ हे एक लुटारूनच टोळक झालेला आहे तीस हजार कोटीमध्ये तयार होणारा रस्ता पन्ना शहाऐंशी हजार कोटीमध्ये करून पन्नास हजार कोटी रुपयाची लूट त्यांना करायची आहे पण आम्ही शेतकरी ते होऊन देणार नाही आज धाराशिवमध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये मोजणी करायचा प्रयत्न केला पण पोलिसांना शेतकऱ्यांनी पट फिटाळून लावलेला आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये हेच होणार आहे ड्रोनच्या माध्यमातून जरी सर्वे करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा शेतकऱ्यांच्या शेतात गोपनीय कशा वापरायच्या आणि पाखरं कशी टिपायची हे शेतकऱ्याला चांगलं ज्ञान आहे शेतकऱ्यां तयार ठेवा तुमच्या गोपनीच्या दगडानं हे सारे ड्रोन टिपायचे आहेत बघू कोण मागा हटतात ते आमची जमीन येणार येणारे लुटारू हटतात का जमीन वाचवण्यासाठी पुढे आलेले शेतकरी वाचतात हे बघायचं आहे कोल्हापूर जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा हा शक्तीपीठ महामार्ग आम्ही कदापि होऊन देणार नाही शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महामार्गाला आम्ही विरोधच करत राहणार चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल बघण्याचा